म्हणतात, लंगर म्हणतात. वारकरी पंथाचे लोक याला काला का म्हणतात? आणि वारकरी संप्रदायातच काला आहे, इतरत्र काला नाही. तो का असावा? आपल्याकडे काला असावा आणि तिकडे नसावा, याची काय कारणं असतील? त्याचं कारण सुद्धा मला सापडलं. काय कारण आहे? तर काला करण्यासाठी भगवान गोपालकृष्ण असावे लागतात आणि गोपाळ असावे लागतात. ते फक्त वारकऱ्यांमध्येच आहेत आणि म्हणून तिथंच काला आहे, अन्यत्र काला नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. काला ही वारकरी पंथाची ओळख आहे. कोणताही उत्सव असेल तर त्या उत्सवाची सांगता काल्यानं होते. पण काही विनोदी माणसं असं म्हणतात सुद्धा की काला झाला की हाला, अशी एक प्रचलित म्हण आहे. पण त्याचा इतका मर्यादित अर्थ नाही. काला ही भगवान श्रीकृष्णांनी केलेली एक मोठी वैचारिक चळवळ आहे. या दृष्टीनं काल्याकडे पाहिलं पाहिजे. अनेक मान्यवर आज कीर्तनाला उपस्थित आहेत. त्यामध्ये सर्वश्री या गावातील माझे जुने मित्र हरिभक्तीपरायण कैलास महाराजही उपस्थित आहेत. खूप वर्षांनी त्यांची भेट झाली, पण मागील कालखंडात त्यांचा माझा अत्यंत निकटवर्ती असा संबंध आणि आजही येतो. त्यांची व्यस्तता, माझी व्यस्तता, त्यामुळे भेटी दुर्लभ झाल्या. आज ते प्रामुख्याने उपस्थित आहेत. आपण सर्व भाविक. काल्याची भगवान कृष्णाने पहिल्यांदा काला केला. आजचं वर्णन करायचं झालं तर भगवान कृष्णाने काला केला. थोडं लक्षपूर्वक ऐका. पण भगवान कृष्णाने काला केला तो यमुनेच्या वाळवंटात केला. आपण श्रीमद भागवत अनेकदा ऐकलंय. याचं कारण या गावावर अत्यंत मोठी कृपा जर कोणाची असेल तर ते वैकुंठवासी भागवताचार्य तात्या महाराज महापुरुष यांची. तात्या महाराज एक सिद्ध पुरुष आणि साक्षात्कारी पुरुष. माझा ज्ञान राजा गोपाळा सिलाया वाटी. आणि काला केला, नीट ऐका, देवाने ऐका, देवानी काला केला यमुनेच्या तीरावर, संतांनी काला केला तो चंद्रभागेच्या तीरावर, आणि आपण काला करतोय भीमेच्या तीरावर. <laughs> भीमा नदीच्या पवित्र तीरावर आपला काला चालू आहे. सुंदर असं वातावरण आहे. मेरू पर्वताची लेखणी केली, पृथ्वीचा कागद केला आणि स्वतः शारदा जरी लिहायला बसली तरी कृष्ण चरित्र सांगून पूर्ण होणार नाही. तर मी एकशे वीस वीस मिनिटात काय करावं?
वर्णन करणं अवघड आहे, पण काही संक्षिप्त रूपानं चिंतन करतो. इकडे लक्ष द्या. भगवान कृष्णाच्या चरित्राला जे अनेक आयाम आहेत, वेगवेगळे वेगवेगळे पैलू आहेत त्या चरित्राला. म्हणजे बालकृष्ण वेगळा, गोपालकृष्ण वेगळा, रांगणारा बाळकृष्ण, आपल्या सवंगड्यामध्ये रमणारा गोपालकृष्ण, गीता सांगणारा योगेश्वर कृष्ण, कुरुक्षेत्रावर युद्ध करणारा योद्धा कृष्ण, असे अनेक पैलू आहेत. जे सख्यत्व भगवान कृष्ण आणि अर्जुनात होतं त्याच्यावर आज मी चर्चा करणार आहे. इकडे लक्ष द्या माझ्या प्रिय श्रोत्यानो. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षा व्यक्तिगत जीवनामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला पारतंत्र्य आहे. याकडे आपण कधी लक्ष देत नाही. व्यक्तिगत जीवनात आपण किती परतंत्र आहोत, जिथं आपल्याला स्वातंत्र्य नाही आणि मिळणारही नाही, किती संघर्ष केला तरी प्रवृत्त होतोय. आपली आई कोण असावी या बाबतीत आपल्याला पूर्ण परतंत्रता आहे. त्यात स्वातंत्र्य आहे. आपली आई कोण असावी हे ठर, काळी असो, गोरी असो, दुष्ट असो, सृष्ट असो, देखणी असो, कुरूप असो, तिला आई म्हणावं लागतं. काही पर्याय आहे त्याच्यात? कसलाच पर्याय नाही. गोऱ्या आईच्या पोटी जन्माला यावं अशी इच्छा असेल, सद्गुणी आईच्या पोटी जन्माला यावं असं वाटत असेल तर येत नाही. रामायणाचा आश्रय करून बोलायचं झालं, आई निवडण्याचं स्वातंत्र्य असतं तर भरताने कैकेयीला का स्वीकारलं असतं? नाही बदलता आलं. संध्याकाळी झिंगत येणारा असला तरी बाप म्हणावं लागतं, काही इलाज नाही. आणि बाप कोण असावा हे ठरवण्याचं स्वातंत्र्य असतं तर प्रल्हादाने हिरण्यकश्यपाला स्वीकारलं नसतं. आपला भाऊ भाऊ कोण असावा हेही ठरवण्याचं स्वातंत्र्य नाही. आपला जो सहोदर असेल त्याला भाऊ म्हणावं लागतं, जरी त्याने प्रॉपर्टी करता भांडणं केली तरी जसा असेल तसा स्वीकारावा लागतो, येत नाही.
आपल्या आईच्या उदरी आलेली अपत्य आपल्याला भाऊ आणि बहीण म्हणून स्वीकारावी लागतात, नाईलाजानं, चांगली असोत नाही तर वाईट असोत. आणि भाऊ कोण असावा आणि असताना सुद्धा रामाचा विरोधक असणारा कुंभकर्ण, प्रभू रामचंद्राचा विरोधक असणारा, शत्रू असणारा रावण, त्याला भाऊ म्हणावं लागलं. त्याचा त्याग केला हा विषय नंतर आहे. या सगळ्यात आपण परतंत्र आहोत आहोत पण एक स्वातंत्र्य मात्र आपल्या सर्वांना आहे, अबाधित आहे, आणि ते कोणतं असेल तर आपला मित्र कोण असावा हे ठरवण्याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे, लक्षात ठेवा. आणि ते आपण भोगलं पाहिजे. त्याच्यावर सगळी धुरा अवलंबून आहे. माणस मानवाच्या जीवनाची जडणघडण त्याच्या संगतीवर अवलंबून आहे. ते स्वतंत्र एक चिंतन आहे, आत्ता याचा उहापोह करायचं कारण नाही. इकडे लक्ष द्या. मित्र कोण असावा, सगळ्या तरुण पोरांनी लक्षात ठेवा आणि वयस्कर लोकांनी सुद्धा. कुणाला मित्र म्हणून आपण स्वीकारायचं, इकडे लक्ष द्या रे पोरांनो, काय चाललंय तुमचं, हे तुमच्यासाठी बोलतोय, अशातच वाया जाल नाही तर. एक शब्द सुद्धा ऐकला पाहिजे, तो शब्द कानातून सुटून गेला तर सगळ्यात मोठं नुकसान आहे. हे वय टिवल्या बावल्या करायचं नाही, काही शिकण्याचं आहे, ते ऐकलं पाहिजे ना. सुभाषितकारांनी फार सुंदर चिंतन केलं. मी सांगतो, मित्र कोणाला करावं या बाबतीमध्ये त्याच्या ठिकाणी सहा गुण असले पाहिजेत. त्या सहा गुणांचा, षडलक्षणांचा विचार सांगतो. थाप टाकत जा. ददाती प्रतिगृह्णाती गुह्यमाख्याती पृच्छती भुंक्ते भोजयते चैव षड्विधम मित्रलक्षणम. माझ्या पुस्तकात मी लिहिलंय, त्याच्यावर एक प्रकरणच लिहिलंय. सुजन वाक्य माझं जे पुस्तक प्रकाशित झालं आणि खूप लोकप्रिय झालं, त्याच्यात मी त्याचं प्रकरण लिहिलंय, तो कसा असावा. इकडे लक्ष द्या. सहा गोष्टी त्याच्याकडे पाहिजेत. सगळ्या मुलांनी, मुलींनी, ज्येष्ठांनी, महिला मंगणे सगळ्यांनी ऐकायचं. हे आपल्याला कोण जोडलं पाहिजे. कदाचित आपल्या माता भगिनीने आपल्या मुलांना हे शिकवलं पाहिजे की असा मित्र तुला असला पाहिजे. त्याच्यावर खूप अवलंबून आहे. एक स्लोगन पण सांगून जातो, संगतीचे परिणाम दूरगामी आहेत. ते एक वाक्य सांगतो, नोट करून घ्या. मनुष्य घडतो तो संगतीनं आणि बिघडतो तो पण संगतीनं. तर कुणाची करता याच्यावर अवलंबून आहे. मग हे सहा लक्षणं कोणती आहेत, एक एक सांगतो. पहिली जोडी आहे ददाती प्रतिगृह्णाती. ही पहिली जोडी आहे, जे देतो आणि घेतो, हा व्यवहार मैत्रीतच होतो. उदाहरण सांगायचं झालं तर सांगतो, दोन मित्र होते अत्यंत चांगले, ज्याला जीवाभावाचे मित्र म्हणतात, जीवस्य कंठस्य मित्र म्हणतात, किमान म्हणण्यापुरते तरी. तेव्हा ते दोघेजण मित्र एकाच फर्ममध्ये कामाला. एके दिवशी तो एक मित्र नाराज दिसला, त्याच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट होती. तर त्याच्या मित्राने त्याला विचारलं, का रे आठवडाभर बघतोय तू जरा नाराज दिसतो, काय भानगड आहे? त्या मित्राने खुलासा केला, मुलगी उपवर झाली, लग्नाला आली, मागच्याच आठवड्यात रविवारी एक स्थळ येऊन गेलं, फार सुंदर स्थळ आहे, मुलगा खूप चांगला आहे, दिसायला सुंदर आहे, इंजिनियर आहे, चांगला जॉब आहे, घराणं चांगलं आहे, संबंध जुळतात, मग फोड ना सुपारी, काय अडचण आहे? तर त्या मित्रानं सांगितलं, थोडी आर्थिक अडचण आहे, एकवीस तोळे सोनं मागितलंय, थोडी पैशाची कमतरता आहे, जरा चाल ढकल चालली, विचार करतोय द्यावी, पण पैसा कसा जमेल, पुन्हा लग्न करून द्यायचं इत्यादी इत्यादी. किती कमी आहेत पैसे? त्याला पाच एक लाख रुपये कमी पडतील. माझी मुलगी आणि तुझी मुलगी एकच आहे, मी देतो पाच लाख, फोड सुपारी. याला मित्र म्हणतात. देऊन टाकले पाच लाख रुपये. तो अडचणीत आहेस ना, मी पाच लाख देतो. त्या मित्राने त्याला पाच लक्ष रुपये दिले. सुपारी फुटली, मोठ्या थाटात लग्न झालं. वर्ष सहा महिन्यानंतर ज्यांनी पाच लाख दिले होते त्याच्या वडिलांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. मोठ्या रुग्णालयात ठेवलं, बायपास सर्जरी झाली. वडील त्या दुःखातून, त्या झटक्यातून सावरले, बरे झाले. पण ज्याला पाच लाख रुपये दिले होते तो दवाखान्याकडे फिरकला सुद्धा नाही. अशा नालायकाला मित्र करू नये, हे लक्षात ठेवा. मैत्रीचा व्यवहार तिथं नाही आहे. ददाती झालं पण प्रतिगृह्णाती झालं नाही. त्याच्या अडचणीला यांनी मदत केली पण त्याच्या अडचणीत हा उभा राहिला नाही. पैसा दे न तर नको देऊ, पण त्याच्या मदतीला धावून जाणं हा मित्राचा धर्म आहे. दुसरी जी जोडी आहे ती गुह्यमाख्याती पृच्छती अशी आहे. इकडे लक्ष द्या, ही फार नाजूक गोष्ट आहे. जे बसलेले माझे सगळे अनुभव संपन्न श्रोते आहेत समोर, ज्याने आयुष्याचे टप्पे टोणपे खाल्लेत आणि जीवन आपलं जीव जगत जगत आतापर्यंत जी मजल मारली, त्याच्यामध्ये मी सुद्धा आता या अनुभवान.